गावरान चिकन, बॉयलर चिकन यात फरक काय? आरोग्यासाठी कोणतं चांगलं? नव्याण्णव टक्के लोकांना माहीतच नाही हा फरक. चिकन गावरान की बॉयलर? नंबर एक, बॉयलर कोंबडी यात अनेक जाती आहेत. काही फक्त अंड्यासाठी व काही फक्त मांस उत्पादनासाठी असतात. नंबर दोन, गावरान कोंबडी साधारण वर्षात एकशे पन्नास ते दोनशे पन्नास अंडी देते, तर बॉयलर दोनशे पन्नास ते तीनशे पन्नास अंडी देऊ शकते. नंबर तीन, गावरान कोंबडीचा जवळपास एकवीस दिवसाचा खुंडूक असण्याचा वेळ असतो. यात ती अंडी उबवते किंवा शांत बसून राहते. बॉयलर अंडी ही लाईट बल्बवर उबवली जातात. नंबर चार, गावरान कोंबडी जन्मानंतर सहा ते सात महिन्यानंतर अंडी घालू लागतात, तर बॉयलर दोन पॉईंट पाच म्हणजे तीन महिन्यानंतर अंडी घालू लागतात. नंबर पाच, बॉयलर कोंबड्या लवकर वाढून मांस उत्पादनासाठी तयार व्हाव्यात यासाठी त्यांना काही औषधे, सप्लिमेंट, काही वेळा इंजेक्शनसुद्धा दिली जातात. त्यामुळे जवळपास दोन महिन्यामध्ये कोंबडी प्रौढ होते. त्याच ठिकाणी नैसर्गिक वाढ झालेली गावरान कोंबडी साधारण सात आठ महिन्यात प्रौढ होते. नंबर सहा, बॉयलर कोंबड्या कमी जागेत जोपासल्या जातात. शारीरिक हालचाल नसते, घाणेरड्या जागेत वाढल्या जातात. त्यामुळे अशा कोंबड्या नैराश्याचे शिकार होतात असे काही संशोधनातून समोर आले आहे. नैराश्याने या कोंबड्या एकमेकांची पिसे उपटतात. त्यामुळे तुम्ही निरीक्षण केल्यास लक्षात येईल की चिकन शॉप बाहेर बंदिस्त असणाऱ्या कोंबड्यांना शेपटीला आणि पंखांना पिसे खूप कमी असतात. हे गावरान कोंबड्यांना सुद्धा लागू होते. ह्या नैराश्यग्रस्त कोंबड्या खाव्या की नाही हा वैयक्तिक निर्णय आहे. मित्रांनो, माझ्या मतानुसार बॉयलर कोंबडीपेक्षा गावरान कोंबडी खूप महत्त्वपूर्ण असते. याचे कारण काय आहे? गावरान कोंबडी ही नैसर्गिक पद्धतीने वाढणारी जात आहे आणि नैसर्गिक घटक हे शरीराला खूप पोषक असतात असं माझं वैयक्तिक मत आहे. तरीसुद्धा मित्रांनो, गावरान कोंबडी आणि बॉयलर कोंबडी यामधला तुम्हाला फरक तुम्हाला लक्षात आला असेलच. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.